हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. चला तर आता आपण हा चहा मस्त असा घेऊया. त्यानंतर
आता आलेलो होतो आम्ही गार्डनमध्ये. गार्डनमध्ये आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. त्याच्यामुळे आम्ही आणि मुलांनाही कुठे टाईमपास नाही म्हणून ना, आणि थोडं इथं मन पण चांगलं रमतं आणि खूप प्रसन्न वाटतं. घरामध्ये राहून खरंच खूप बोर होतं ना, त्याच्यामुळे मी आणि प्रेमच आलेलो आहोत आणि आमचं छोटंसं बाळ आम्ही घरीच ठेवलेलं आहे.
तो एवढा खुश होतो ना, त्याला असं मस्त आणि मनसोक्त असं खेळण्यासाठी, आणि सोबत त्याच्या कोणीही नसतं, त्याच्यामुळे मी त्याला गार्डनमध्ये घेऊन आले.
ह्याला ना माती खेळायला खूप आवडते, म्हणून तो इकडे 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 कुठेही खेळत होता. कसाही त्याला आवडेल तसं तो खेळत होता आणि त्याला ना खरंच खूप मज्जा वाटते, कारण घरी खेळायला कोणीही नसतं, त्याच्यामुळे तो छान असा खेळत बसतो. आणि तिकडे काही जण असेच गप्पा मारण्यासाठी टाइमपास म्हणून येतात.
आपण पण मुलांना असंच वातावरण चेंज करण्यासाठी बाहेर घेऊन जायचं, जेणेकरून त्यांचे बाहेरच्या वातावरणाशी संपर्क येत असतो आणि बाहेरचं वातावरण कसं आहे हे त्यांच्या लक्षात येत असतं. आणि हे सगळं झाल्यानंतर मी त्याला मग तो ना तिथं छान असा खेळत असताना त्याला असे मोठे मित्र भेटले, तो लगेच त्यांच्याशी मैत्री करून खेळायला लागला, जणू काय त्यांची जुनीच मैत्री आहे असं खेळायला लागला. काय झालं? कारण माझ्या बाळाचा तुम्हाला रडलेला आवाज येत असेल, कारण आता मी इथं ना व्हॉइस ओव्हर देते, त्यावेळेस तो माझ्या बाजूला बसलेला आहे. आणि इथे बघा गार्डन खूप छान होतं आणि गार्डनमध्ये मी ना मला फक्त हेच गार्डन आवडतं आणि गार्डनच्या वातावरण ना खूपच मस्त आहे. आणि हे मस्त अशी झाडे आहे, त्याच्याच बाजूला स्कूल वगैरे आहे, या गोष्टी असतात. आणि इथे वॉकिंगला पण खूप सारे 5च्या नंतर लोकं म्हणजे खूप जास्त जाम गर्दी होऊन जाते, त्याच्यामुळे ना मी लवकर ते घरी जाता जाता ह्या सायकल दिसल्या मला, तो सायकल घ्यायचा माझा प्लॅनिंग चालू आहे, पण बघूया आता काय होईल ते. मग आम्ही घरी आल्यानंतर इथे बघा हे दोघंजण मस्त असे माझे चिल्लू पिल्लू खेळत बसले. आणि ना खेळत खेळत छोट्याशा बाळाला ना माझा बाबू प्रेम हा मुरमुरे खाऊ घालत होता, म्हणजे त्याला खूप बरं वाटतं. आणि असं एक मोठा मुलगा छोट्या मुलाला भरवत असेल तर खूप वेगळंच असतं ना, आणि त्यांच्यामध्ये प्रेम खरंच खूप छान असतं. असंच त्यांचं प्रेम शेवटपर्यंत जावं असं मला तर वाटतं.
पण इथे बघा आता मी हे मूग मटकी काय मला खायची नाही, इथे त्यांना खायचे आहेत, कारण ते जिमला जातात आणि ते जिमहून आले होते, त्याच्यामुळे त्यांना इथे ॲपल, मटकी, चणे आणि खजूर अशा गोष्टी काढून ठेवल्या. आणि त्यांची ना शक्यतो खरंच आमच्यामुळे त्यांच्या जिमला कधी कधी सुट्टी घ्यावी लागते, कारण दोन्ही दोन छोटे मुलं आहेत, त्याच्यामुळे ते हँडल होत नाहीत. आणि ते बघा प्रेम आमचा, त्याला दूध बिस्किट खूप आवडतं म्हणून त्याने दूध बिस्किट खाल्लं, कारण त्याला सर्दी असेल तरी तो दूध काही सोडत नाहीत, पण डॉक्टर सांगतात की जास्त दूध प्यायचं नाही. पण तो लहानपणापासून त्याला सवय की त्याला दुधाने कधीच कप पकडला गेला नाही. असं मी माझ्यावरून तरी तुम्हाला सांगते, तुमच्या बाळाचं मला माहीत नाही कसं असेल काय असेल. माझं सगळं घरातील काम झालं तरी ते दोघे इथं पप्पा त्याचे काम करत होते ऑफिसचं, आणि हे दोघंजण मस्त एकमेकांना खाऊ घालत होते आणि मुरमुरे होते, त्याच्यामुळे ते काय वाटलं नाही. नंतर मी गेले हे झोक्यासाठी ना असे स्क्रू मिळतात, हे असं मग हे असं येताना घेऊन आले आणि ते आम्ही झोक्यासाठी हुक मारलं. मग आता संध्याकाळ झाली आणि बारक्या बाळाला तर झोपवलं होतं आणि त्या इथं आमचं मोठं बाळ झोका खेळत होतं आणि त्याला खूप मस्त वाटतं या झोक्यामध्ये. आणि आमचं हातरून वगैरे टाकलं आणि मला पण खूप झोप आली आणि मी याला पण आता झोपवणार आहे. चला माझा व्हिडिओ आजचा इथेच मी थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.